मग आज इकडं काय चाललंय? स्पेशल बेत कशाचा आहे?
चिकन मटन आहे.
चिकन मटन आहे आज, स्पेशल बेत आहे आमच्यात.
हा ना.
आज कोंबडाच कापायचा होता, पण आज आजीला उरकायचं नाही, निवद करायचं होतं सगळ्या देवांना. आम्हाला लागतात 35-40 निवद. त्यामुळे म्हणलं आजीला काय एवढं रिटू शकत नाही सगळं कुरडई, भजी, पुरण, डाळ, निवद. त्यामुळं म्हणलं नको आज न मी आता मला प्रॉब्लेम, आता 4 दिवस आहेत, उद्या पुढं मग कधी केलं तर चालतंय. बघू आता शुक्रवारी शिवच्या मामाच्या इकडे गेलं तर राहिलं, पण रविवारी तर नक्की निवद जर शिवचे पप्पा घरी असेल तर करत्याल.
शिट्टी होती ना नको आणू सारखं.
ह्याला पाणी वरती आता.
करत्याल, नाही तर मग डायरेक्ट आपलं मंगळवारी. आता आजीनं ओतले पाणी आळणीचं, वाफलून घेतलंय. भूत आलंय बाहेर, भूत. शिवला भूत दाखवायचंय बरं का. आमच्या इथं भूत आहे. ती कसलं भूत आहे रे शिव, सांग र. कसली केस आहेत भूताला सांग बरं. इकडं बघ. दीदीला पण भ्या वाटतं भूताचं, शिवला पण भ्या वाटतं. त्या भूताला आहेत मोठी दाढी चांगली आणि मोठी केस पण आहेत.
खरं खरं आहे का पण ते भूत?
होत नाही. हे आता कुकरला लावलंय.
नाही.
आता कुकरला लावलंय चिकन मटन.
चिकन मटन. भात झालाय.
इकडं चाललंय दीदीचं काय सुगरावा, पिनीचं त्या शिवचा काय सुगरावा. पिनी पिनू म्हणतो दीदीला आम्ही, पिनू नाव ठेवलंय तिचं, श्रेया नाव आहे पण पिनू. आणि ह्याला दादा म्हणतो. तुझं नाव काय रे बाळा? बाळा रुसलंय आमच्या बाळाला लागतो मोबाईल बघाय कंटिन्यू. अशी कुणा कुणाची बाळ आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. आता आमच्या इथं ना आखाडाच्या महिन्यात लक्ष्मी आईचं हे पण असतं आहे ना, काय म्हणते त्याला, मदान ना,
वटी हा मटन.
म्हणजे काय?
लक्ष्मी आईचं वटी भरान.
वटी भरण, वटी भरण असतं.
हा, वटी भरान असतं ना, त्या वटी भरणाला पण आम्हाला जायला गेलं भेटलं तर लावेन तुम्हाला नक्की. पत्राजी येतात ना लक्ष्मीच्या मंदिरात, मग वटी भरान आहे तिथं.
कार्यक्रम असतो.
मग गेलं तर तुम्हाला तिथला पण व्हिडिओ लई छान असतं पाठव. गुरुच्या घरी जाताच नाही मला आलं नाही तर मग तिथला पण व्हिडिओ पाठवला असतो.
काय काय असतं ग मम्मी?
मी अजून नाही पाहिलं.
पत्राच असतो.
पत्राच असतो, आणखीन गाणी बिणी म्हणते तिथं लक्ष्मीच्या मंदिरात. तिथं लक्ष्मीलाच कोंबडा कापायचा आहे आणि शिवराज नाही खात चिकन, त्यामुळे त्याला हो का डाळ भात केलाय.
आता लय मोठं केलंय मंदिर.
डाळ भात चारायचा आहे शिवला. आता शिवला नाही आवडत असा डबा आजीनं लावलेला कुकरमध्ये. आजीला नाही एवढं सुधरत म्हणून आज कोंबडा पण नाही कापला. आता चिकन करायचं, आजी गारपाडल्यागत करते. दिदीनं मदत केली थोडी. आणि आता वाजल्यात 8 वाजल्यात आणि आमच्या इथं कुपनाची KYC करायची चालली, आपलं रेशनिंगची KYC करायची आणि मग हे करायचंय. अयो ढेकरच दिलाय दादा. तर आज काय खाल्लंय माझ्या दादाला झाली आमच्या सर्दी, दादा पडलाय आजारी, काय करायचं तर त्याला हे द्यावं लागेल, वाफ द्यावी लागेल मशीन आहे वाफाची.
दादा काय काय खाल्लं सांग तू.
का दिदी असे धरून आणल्यावानी बसली, तिला धरून आणली आम्ही, पकडून आणली या.
त्याला लय जास्त पाणी खेळायचं लय येड आहे.
दीदी म्हणते मला ना तुम्ही लय जीवच नाही लावत आणि शिव बारकाय म्हणून त्याला लावतो, पण तसं काय नसतं मैत्रिणीनं. दोन पोरं असले तरी आई दोन्हीला सारखाच आईबाप जीव लावतात का नाही. पण दीदीला अजून अपेक्षा, आता दीदीचा बड्डे आलाय 10 तारखेला, तरी दीदीला वाटतं अजून मलाच लावावं जीव. आता दीदीला 15 वर्ष लागल तर तिला अपेक्षा जीव लय लावायची.
त्याला कळतंय किती मोठं झालं तरी काय
असतं मोठं झालं तरी पण तुला कळतं, ह्याला अजून काहीच कळत नाही. ह्यो लहान आहे हो का. शिवला माझ्या घड्याळ आणले पाहिले का तुम्ही? दादा दाखव रे तुझं घड्याळ.
आता
लाईट पण लागते आमच्या दादाच्या घड्याळाला.
खालचं दाबायचं असत.
दाखव रे दादा. हात पण नाही लावून देत माझा दादा. हो का, हा का कशी हात काढ, हात काढ. मित्रांना लाईटिंग दाखव कशी लाईटिंग लागते माझ्या दादाच्या घड्याळाला. दादा जाणार आहे मामाच्या घरी आता यात्रेला.
तुझ्यापेक्षा माझं मागे घड्याळ.
दादाला आणले घड्याळ. इकडे चालले कुकरची शिट्टी, गॅस कमी करायला फुल सोडला या. आजच्या दिवस मग उद्या मी शिरण गॅस पुढं भाज्या बिज्या करते. मग आजी नुसत्या भाकऱ्या भात करते, भाकरी भाकऱ्या करते.
टुकटुक
तुटतंय की असं तुटतो.
असं नाही दाबायचं माझ्या दादाचं घड्याळ. दिदी दाबती आतमध्ये. किती छान शिवला घड्याळ आणलंय पप्पांनी. आता जायचंय आज निवद नारळ करायचं होतं, पण म्हणलं देवींना साड्या घ्याव्यात, आपल्या देवाच्या साड्या दोन देवींना राहिल्यात ना गेनमाळ्याच्या वेळेला.
आपण केव्हा जाणार आहे?
मग बघू आता रविवारी शिवचं पप्पा घरी असलं तर रविवारी, महिना अखेरमुळं काम असलं तर नाही मग रविवारी आता निवद नारळ कराय पण दुपार जाते घरी उरकता उरकता 12-1 वाजते आणि मग तिथून पुढे निवद नारळ.
तुटल ती, दाबू नको.
पण ह्या वर्षी असं डोक्यात घेतलं, या निवद नारळ केलं ना ते पोळ्याच केलेलं परवडतील. म्हणजे काय होईल, निवद नारळ होतील, पण कोंबडा कापायचा म्हटल्यावर ते बी नाही योग्य. हां, आता कोंबड्या आहेत घरचं आमचं कोंबडं, त्यामुळं आम्ही कोंबडा कापणार आहे.
पोळी मटण नाही ना.
आता 4 कोंबडे आहेत, त्यातला एक सकाळी दिला एक जणाला, आता 3च राहिले, 2 कापायचे आणि एक ठेवायचं.
ती शिवलय रडत होता.
शिवला अजिबात आमच्या आवडत नाही मैत्रिणींना. आता शिवची एक शिळी यायला झाली, शिळीला किती पिल्लं होत्यात काय माहित, किती होणार आहेत रे, 2 का 3?
दोन.
2च वय, पाट का बोकड होणार आहे?
दोन पाटे एक बोकड.
दीदीला 3 लागत्यात.
दोन, दोन, पाच, एक बकल.
भया.
दोन बोकड एक पाट.
असं होणार आहे का? हो का? आता 3-3 करडं पाजायचं लय अवघड असतं त्या शिळीला. आमच्या एकदा एक होतं, एकदा 2 होत्यात आणि एकदा 3 होत्यात. आता ह्या वेळेस मागच्या वेळेस एक झालं, आता 2च व्हायला पाहिजेत. मग 3 झालेले परवड, म्हणजे 3 नाहीच व्हायला पाहिजे, पाजायची लय पंचायत असते. अगं घड्याळ कसं लाईटीत चमकते ना का. शिवराज पुढं आलाय. शिव दाखव रे तुझं घड्याळ, लय छान लाईट मारतं त्याचं घड्याळ अंधारात. झाले आता भाजी. आता केवायसी करायला जायचं म्हणजे तर फक्त शिवचंच नाव नाही आमच्या रेशनिंग कार्डमध्ये.
कवा जाणार आहे?
माझं आहे, दिदीचं आहे, पप्पांचं आहे, आजीचं आहे. दिदीचं आणि माझं तर संगच लावलंय. माझं पण लय वर्ष नव्हतं. आता बाबांचं नाव कमी होईल. बाबा वारलेलं 2 वर्ष झालं. आता या श्रावण महिन्यात 26 तारखेला 2 पूर्ण होतील मला वाटते, तिसरं लागेल आहे ना.
हम्म. ए, तीन पूर्ण होऊन चौथ.
2 3 पूर्ण नाही रे बाळा,
लागल आता.
हा.
एकाला वर्ष श्राद्ध झालतं आणि दुसऱ्याला का आता झाले.
दोन पूर्ण.
आता ते शिव गेला बाहेर, कुत्रा आलं तर ते हाडहाड करत वरडला मोठ्याने, म्हणून व्हिडिओ बंद केलता. आणि कुपनाचे KYC करायचे म्हणलं तर ते जाते रेंज. त्या शेतीचं पण होतं ना अनुदान काहीतरी, तेव्हा आपण KYC करायला गेलो, रेंजच जायची, माघारी यायचं, जायचं माघारी यायचं, हेलपाटं घालू घालू जाम होतोय.
कसली काय?
तुमच्या इकडं आहे का सांगा कमेंट करून.
सगळ्यांची इथंच असतं बाई.
रेंज जाते ना सगळ्यांच्या इकडेच असेल, त्यामुळेच रेंज जाते. आता प्रत्येक गावालाच निघणार ना.
संध्याकाळची रेंज येते.
हा ना, संध्याकाळची रेंज येते आणि संध्याकाळची बी आज गेली आहे. रात्री तरी बऱ्याच लोकांना केलं, आम्हाला माहीतच नव्हतं, आम्हाला आज माहीत झाले.
संध्याकाळची पार 10च्या.
शिलाई मशीनचा फॉर्म पण भरलाय का कमेंट करून सांगा. लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय, शिलाई मशीनचा फॉर्म भरलाय. आता KYC आली तर गॅसची पण KYC करायची, म्हणजे सगळं KYCच करायचं हे काम. आता दिदीला न्यावी लागेल. दिदीचं नाव आहे, आजीचं आहे, माझं आहे, देवशिवच्या पप्पांचं आहे, फक्त नाव शिवचं नाही.
शिवला एकट्याला राहून दे बरं.
शिव सगळं घरी डोक्यावर गेला आता.
खरं चांगली राखण. आधी तू आणि आधी मी आणि तू जाऊन ये.
असले तर आजी तू जा, मग मी जाईन, असं करू नका. सोडू हवा.
कशाला हवा सोडती मग?
आणि ते जाते सारखी रेंज.
सुक्क पण करायचंय ना.
इकडं केले वरण भात, तिकडे केले भाकरी आणि आता भाजी बनवायची. वाटण बिटण सगळं काढून ठेवलंय काय इथं.
का मिरच्या देवाची दोन्ही.
पांढरं पांढरं हे केलंय, पीठ भाजले बाजरीचं, अलीकडं हावरी भाजली आणि तिकडं कांद्याचं वाटण वाटले. आणि एवढंच घालतो आम्ही. तुम्ही काय घालता नक्की कमेंट करून सांगा.
हो का? हम्म.
आजीच्या आजी.
दीदीने घेतल्या रांगोळी स्पर्धेत भाग, 3 नंबर काढायच्या तर रांगोळ्या 4 होत्या. बघू आता त्यात दीदी वगाळते का कोण दुसऱ्या मुली वगाळत्यात ती कळेल आपल्याला उद्या.
मला टेन्शन आले.
उद्या नंबर काढायच्यात. असं आहे आमचं आजचं नियोजन.
हाय की फोटो पण पण नको, लय खराब आली. चांगली आहे तशी पण नको.
बघू आता त्यांच्या आवडण्यावर.
तुम्हाला म्हणजे युट्यूब ह्या व्हिडिओ मध्ये दाखवायचं का नाही?
काय
रांगोळी?
बघू ना, नंबर आला तर दाखवू, नाही नंबर आला तर नुसतं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये काय झालं ते सांगेल.
हा नंबर आला तर. मग काय, मग उद्याच व्हिडिओ बघायला लागेल आपण.
हां, व्हिडिओ नक्की बघा. आणि तुमच्या इकडं आखाडाच्या महिन्याचं काय काय नियोजन आहे ते आम्हाला नक्की कमेंट करून तुम्हीच पण सांगा.
आणि 15 ऑगस्ट आणि याची बक्षीस तुम्हाला 15 ऑगस्ट.
आमच्याकडं असं नियोजन आहे. उद्या तर आहे चतुर्थी, त्यामुळं काय उद्याच्याला मटण ठेवून जमणार नाही, कारण मागच्या महिन्यात होती अंगारकी, आता ह्या वेळेस आहे संकष्टी चतुर्थी, त्यामुळं आता आजच्या पुरतंच करायचं आणि आजच्या पुरतं संपवायचं.
हम्म. आणि ना ती बक्षीस वितरण 15 ऑगस्टला आहे, मग तो पण आम्ही व्हिडिओ दाखवू मम्मी आली तर.
मला तर कधीच गेलीच नाही, कधी जायलाच भेटलं नाही, कधीच जायलाच नाही भेटत तर कशी काय येणार आहे.
कधीच नाही येत, कधीच.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा
Bye bye.
आणि उद्याचा व्हिडिओ नक्की बघा.
Bye bye.
Bye bye.